थोरगव्हाण येथील भास्कर रोझोदकर वयाच्या 90तही जपत आहेत पुस्तक पेटी ग्रंथालय. शाळेतील सेवानिवृत्त शिपाई यांचा स्तुत्य उपक्रम. थोरगव्हाण येथील DS Deshmukh विद्यालयाचे सेवानिवृत्त शिपाई भास्कर रोझोदकर यांनी वयाच्या 90तही वाचनाची ओढ जपली आहे. त्यांनी आपल्या घरी पुस्तक पेटी नावाचे खास वैयक्तिक ग्रंथालय सुरू केले आहे. आयुर्वेद, धार्मिक, वाङ्मय अशा विविध प्रकारातील दर्जेदार पुस्तके त्यांनी स्वतः सुद्धा वाचून गोळा केली आहेत. इतर महाविद्यालयीन विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, बंधुभगिनी, विद्यार्थी, वाचक याचा लाभ घेत आहे. या उपक्रमात त्यांचे चिरंजीव राजू आणि विजय रोझोदकर यांचेही मोलाचे योगदान आहे. त्यांनी या वाचनसंपदेला जपून ठेवण्यासाठी विशेष मेहनत घेतली आहे. वाचन संस्कृती जपणाऱ्या अशा खऱ्या अर्थाने ग्रंथप्रेमी भास्कर रोझोदकर यांना जागतिक पुस्तक दिनानिमित्त Divya Maharashtra News टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा. रोझोदकर यांच्या वाचन संस्कृती जपणाऱ्या या पुस्तक पेटी उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.